shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 2 ऑक्टोबरला म्हणजेच मंगळवारी या दिवशी आलेली आहेत सर्वपित्री अमावस्या. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी पितृपक्षाची समाप्ती होते. सर्व पितृदर्शी अमावस्येला पितरांची पूजा केल्यास पितरांचा आशीर्वाद संपूर्ण कुटुंबाला मिळत असतो. या दिवशी ज्या पितरांची मृत्यू तारीख माहीत नाही त्यांचे श्राद्ध केले जाऊ शकते. याशिवाय अज्ञात आणि अकाली मृत झालेल्या आत्म्यांना शांती मिळावी यासाठी या दिवशी श्राद्ध आणि तर्पणविधी केले जातात. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. sarvapitriamavsya ही पितरांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आणि जीवनातील अडचणी दूर करण्यासाठी अतिशय प्रभावी मानली जाते आणि म्हणून या दिवशी काही प्रभावी उपाय केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असा एक उपाय सांगणार आहे. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी रात्री उंबरठ्यावर ह्या 3 वस्तू जाळायच्या आहेत. ही वस्तू जाळल्याने घरातील नजरबाधा, कटकटी, अडचणी, दारिद्र्य नष्ट होऊन लक्ष्मीची अखंड कृपा राहील. घरातील गरिबी ही निघून जाईल. असा हा अतिशय प्रभावी उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहेत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी म्हणजे बुधवारच्या दिवशी रात्री करायचा आहे. रात्री तुम्ही हा उपाय 6 नंतरनं 12 वाजेपर्यंत कधीही करू शकता. देवांना प्रसन्न करण्यासाठी तसेच घरातील अडचणी दूर करण्यासाठी एक अतिशय महत्त्वाची वस्तू वापरली जाते, ती म्हणजे कापूर. आपण आरतीच्या वेळी कापूर वापरलेला असेलच, पण या कापुराच्या वापरामागील नेमकं कारण काय असेल? देवांना प्रसन्न करण्यासाठी कापूर अवश्य मानला जातो. नकारात्मक शक्तींना दूर करणे हे कापूर वापरण्यामागील मूळ कारण आहे. विशेष तिथीवरती घरात कापूर जाळल्याने घरातील अनेक अडचणी ह्या दूर होतात, तसेच देवाची कृपा ही सदैव कुटुंबावरती राहते. सोबतच घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रवेश होतो. घरातील वातावरण हे शुद्ध होते आणि यामुळे घरात सुख समृद्धी भरभराट येते. सोबतच आपल्या घरामध्ये जर अमावस्येच्या दिवशी कापूर आणि त्यासोबत काही वस्तू जर जाळल्या तर घरातील प्रखर पितृदोष हा दूर होतो.
शास्त्रानुसार पितरांच्या आशीर्वादाने कुटुंब आणि घराची भरभराट होते, पण जर पितृदोष असेल तर त्याचे परिणाम हे 7 पिढ्यांना सुद्धा भोगावे लागतात. sarvapitriamavsya हा पितृदोष दूर करण्यासाठी, पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी अतिशय महत्त्वाचा दिवस मानला जातो. आणि म्हणून जर आपल्या घरामध्ये वारंवार काही अडचणी येत असेल, जसे की कुटुंबात अचानक अपघात, नोकरी किंवा व्यवसायात प्रगती न होणे, सतत घरामध्ये भांडणे, कलह, मुलांची प्रगती न होणे किंवा घरामध्ये लग्नाच्या वयाचे मुलं मुली असतात त्यांच्या लग्नामध्ये अडथळे येणे किंवा घरामध्ये सतत आजारपण असणे हे सुद्धा पितृदोषाची लक्षणे असतात. तसेच पितृदोषामुळे माणसाला त्याच्या आयुष्यामध्ये संतती सुख सुद्धा मिळत नाही आणि जरी संतती सुख प्राप्त झाले तर अनेक वेळा मुलं अपंग, मतिमंद असते. तसेच कष्ट मेहनत करूनही घरामध्ये पैसा न येणे किंवा आलेला पैसा हा घरातून निघून जाणे म्हणजे संपत्ती जी आहे तर ती कमी होणे, जास्त शत्रू हे निर्माण होणे, अगदी घरातलेच व्यक्ती एकमेकांचे शत्रू जे आहेत तर ते बनत असतात. घरामध्ये लक्ष्मी टिकत नाही, सतत घरामध्ये गरिबी आणि दरिद्री ही असते. आणि म्हणून आपल्याला हा जो उपाय आहे तर हा सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला 7 कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. हा भीमसेनी कापूर असेल तर अतिशय उत्तम, भीमसेनी कापूर नसेल तर तुमच्याकडे जो कापूर आहे तर तो तुम्हाला घ्यायचा आहे. यानंतर तुम्हाला 7 अखंड फुलाच्या लवंगा ज्या असतात तर त्या घ्यायच्या आहेत आणि सोबतच तुम्हाला थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे. जर तुमच्याकडे पिवळी मोहरी नसेल तर तुम्ही काळी मोहरीसुद्धा घेऊ शकतात. या 3 वस्तू तुम्हाला एखाद्या मातीच्या पंतीमध्ये किंवा कापूर जाळ्याच्या भांड्यामध्ये घ्यायच्या आहेत. ही पंती किंवा कापूर जाळ्याचं भांडं जे आहे तर ते तुम्हाला एखाद्या मोठ्या प्लेटमध्ये घ्यायचं आहे, म्हणजे हे प्रज्वलित केल्यानंतरनं याचा चटका तुम्हाला लागणार नाही. आता हे आपल्याला भांडं घेऊन कुठे जायचं आहे? आपल्या घरामध्ये जो शेवटचा कोपरा असतो तर त्या कोपऱ्यामध्ये जायचं आहे. हे भांडं तिथे तुम्हाला खाली ठेवायचं आहे आणि तिथे हा कापूर तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. यानंतरनं त्यावरती तुम्हाला थोडंसं शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे आणि एकदा का हा कापूर प्रज्वलित झाला की तिथून ते भांडं तुम्हाला उचलायचं आहे आणि मागच्या कोपऱ्यातून संपूर्ण घरांमध्ये, संपूर्ण रूममध्ये तुम्हाला याचा धूर जो आहे तर तो फिरवत आणायचा आहे आणि सरळ आपल्या घराच्या मुख्य उंबरठ्यावरती घेऊन जायचं आहे. जोपर्यंत ते जळत आहे तोपर्यंत ते भांडं तुम्हाला घराच्या मुख्य उंबरठ्यावरती किंवा उंबरठ्याच्या बाहेर किंवा उंबरठ्याच्या मध्ये तुम्हाला ठेवायचं आहे.
तोपर्यंत तुम्हाला कंटिन्यू shreeswamisamarth shreeswamisamarth या प्रभावी मंत्राचा जप करायचा आहे. जेव्हा हे भांडं शांत होईल त्यावेळी तुम्हाला त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि हे पाणी तुळस सोडून इतर कुठल्याही झाडाला तुम्ही टाकू शकता. तर असा हा अतिशय प्रभावी उपाय जो आहे तर तो तुम्हाला तुमच्या घरामध्ये करायचा आहे. हा उपाय केल्याने तुमच्या घराला कोणी नजरबाधा केलेली असेल, काही नजरदोष लागलेली असेल, घरामध्ये सतत अडचण येत असेल, पितृदोष असेल, वास्तुदोष असेल तर सर्व काही कमी होण्यासाठी मदत होईल. त्याचबरोबर पुढचा उपाय आपण प्रत्येक अमावस्येला करत असतो तो म्हणजे कर्पूर होम. दर अमावस्या आणि पौर्णिमेला घरामध्ये कर्पूर होम हा अवश्य करावा. हा कर्पूर होम करण्यासाठी आपल्याला एक नारळ लागणार आहे. एक नारळ घ्यायचा आहे, त्यामध्ये पाणी असायला हवा असा नारळ घ्यायचा आहे. हा नारळ उजव्या हातामध्ये घेऊन आपल्या घरामध्ये एखादी सतत आजारी व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 3 वेळा ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे तुम्हाला ववाळून घ्यायचा आहे. घरामध्ये लहान मुलं असेल तर त्यांच्यावरून सुद्धा हा नारळ तुम्हाला उतरवून घ्यायचा आहे. घरामध्ये एखादी व्यक्ती व्यवसाय करत असेल त्यामध्ये प्रगती होत नसेल, नोकरी करत असेल त्यामध्ये प्रगती होत नसेल तर त्या व्यक्तीवरून सुद्धा तुम्हाला हा नारळ 3 वेळा फिरवून घ्यायचा आहे. आणि यानंतर या नारळावरती जेवढ्या कापराच्या वड्या बसतील तेवढ्या कापराच्या वड्या तुम्हाला ठेवायच्या आहेत. 1, 2, 5, 7, 8 जितक्या कापराच्या वड्या त्या नारळावरती बसतील तेवढ्या कापराच्या वड्या तुम्हाला त्या नारळावरती ठेवायच्या आहेत. आणि यानंतर हा नारळ तुम्हाला उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि हा कापूर तुमच्या देवघरासमोर तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. नारळ फक्त तुम्हाला हातात धरून ठेवायचा आहे आणि जोपर्यंत हा कापूर संपत नाही तोपर्यंत तुम्हाला shreeswamisamarth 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 हा प्रभावी मंत्र म्हणायचा आहे. आणि या कापराच्या वड्या ज्या आहेत तर त्या तुम्हाला त्या नारळावरती ठेवून जाळायच्या आहेत. कापराच्या वड्या जळून झाल्यानंतर हा नारळ तुम्हाला दुसऱ्या दिवशी वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचा आहे. घराजवळ जर वाहतं पाणी नसेल तर हा नारळ तुम्ही निर्माल्यामध्ये सुद्धा टाकू शकतात किंवा एखादा खड्डा करून त्यामध्ये सुद्धा तुम्ही पुरू शकतात. तर अशा पद्धतीने कर्पूर होम हा आपल्या घरामध्ये आवर्जून करायचा आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सतत आर्थिक अडचण येत असेल, पैसा टिकत नसेल, कुटुंबाची प्रगती होत नसेल, आपल्या कुटुंबांमध्ये म्हणजे नात्यांमध्ये अंतर आलेलं असेल तर या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, एक ग्लासभर पाणी घ्यायचं आहे किंवा गंगाजल घ्यायचं आहे आणि यानंतर आसन घेऊन आपल्याला हे पाणी जे आहे तर ते आपल्या देवघरामध्ये ठेवायचं आहे. आणि यानंतर आपल्याला करंगळीजवळचं बोट जे आहे तर ते त्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि shreeswamisamarth shreeswamisamarth हा मंत्र 108 वेळा म्हणायचा आहे.
108 वेळा जर तुम्हाला काउंट करणं शक्य नसेल तर तुम्ही 5 मिनटं हा मंत्र जो आहे तर तो म्हणायचा आहे. आणि यानंतर हे अभिमंत्रित केलेलं जे पाणी आहे तर हे पाणी तुम्हाला तुमच्या घरामध्ये शिंपडायचं आहे. शिंपडताना तुम्ही तुळशीचं पान घेऊ शकतात किंवा तुम्ही आंब्याचं पान घेऊ शकतात किंवा एखाद्या फुलाने सुद्धा तुम्ही हे जे पाणी आहे तर हे आपल्या घरामध्ये शिंपडायचं आहे. यामुळे घरामध्ये असणारी नकारात्मक शक्ती जी आहे तर ती घरातून बाहेर जाते. घरात पितृदोष असेल तर तो सुद्धा कमी होतो आणि लक्ष्मीची अखंड कृपा ही आपल्या घरावरती राहत असते. तर असे हे अतिशय प्रभावी उपाय जे आहेत तर ते तुम्हाला उद्या म्हणजे बुधवारी सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.